नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत संख तालुका जत, जिल्हा सांगली येथील या मतदारसंघामध्ये. या मतदारसंघाच्या भाजपच्या उमेदवार आहेत अ, सौ कविता किरण पाटील. गेल्या आठ ते दहा दिवसापासून प्रचाराचा झंझावत दौरा अ, या ठिकाणी सुरू आहे. या मतदारसंघात जत तालुक्याचे आमदार अ, माननीय गोपीचंद पडळकर अ, यांच्या सभा देखील अनेक गावामध्ये संपन्न झालेल्या आहेत. गेल्या वर्षभरापासून जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये अ, त्या स्वतः सर्वत्र संपर्क ठेवून आहेत. गेले आठ दिवस अगदी सकाळी सात वाजल्यापासून अ, संध्याकाळी दहा वाजेपर्यंत अ, ते प्रचार करताना दिसत आहेत. अ, सौ कविता किरण पाटील अ, यांचे जे सासरे आहेत डॉक्टर आर के पाटील साहेब आणि त्यांच्यानंतर त्यांच्या घराण्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून अ, सत्ता आहे. ते स्वतः माजी सभापती होते. त्यानंतर धर्मा मॅडम माजी जिल्हा परिषद सदस्य होत्या. अनेक सत्ता केंद्र गेल्या तीस ते चाळीस वर्षे त्यांच्या घराण्यामध्ये आहेत. आता त्यांना जिल्हा परिषदची अ, उमेदवारीची संधी भाजपच्या वतीनं अ, या ठिकाणी मिळालेली आहे. त्यामुळं गेल्या पाच ते सात दिवसामध्ये कशा पद्धतीनं प्रचार त्यांचा सुरू आहे, आज प्रचाराच्या दरम्यानच आपण त्यांची मुलाखत या ठिकाणी आपण घेतोय. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आज भाजपच्या वतीनं तुम्हाला उमेदवारी मिळालेली आहे, तुम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे. एकंदरीत प्रचार कसा सुरू आहे तुमचा?
आता सर आम्ही आता दहा बारा दिवसापासून प्रचार सुरू केलेला आहे. प्रत्येक घरात आम्ही पोहोचलेलो आहेत, शेतात आणि संख जिल्हा परिषद गटातून तेरा गाव येतात. आता अजून एक चार पाच गाव राहिलेले आहेत, सगळीकडे मी पोहोचलेलो आहे.
तेवढ्या पाच तारखेत पोहोचत आहे तुम्ही.
हो.
तुमचं शिक्षण किती झालं?
माझे शिक्षण sir M A B Ed आहे, डी एस एम आहे आणि आता शिक्षिका म्हणून एक पंधरा वर्ष
हां, नोकरीला कधी सुरुवात केली तुम्ही?
दोन हजार सहा पासून सर.
सहा पासून. शिक्षक म्हणून काम करत असताना तुम्हाला आता मुख्याध्यापकाची संधी मिळालेली आहे. मुख्याध्यापक म्हणून किती वर्षापासून काम करताय तुम्ही आता?
आता सर सहा वर्षापासून मी मुख्याध्यापक म्हणून काम करायला लागले.
कशा पद्धतीने कामकाज असते मुख्याध्यापकाचं?
आता सर मुख्याध्यापक म्हटलं तर पूर्ण जबाबदार दिवसभर असते.
मॉर्निंग आणि पूर्ण दिवसभर दोन ह्याच्यामध्ये शाळा भरते तुमचे.
हो हो.
हां
आणि मुख्याध्यापक म्हटलं तर सर पूर्ण जबाबदारी असते शाळेचे म्हणा, एक पालक म्हणून आणि एक समाज आणि विद्यार्थी तिघांना मी सांभाळावं लागते आणि संस्था.
हां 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 सांभाळावं लागतं. सकाळी किती वाजता येत आहे तुम्ही शाळेमध्ये?
मी सर सकाळी नऊ ते मला एक दिवस सहा वाजते, सात वाजते असं काम.
दिवसभर सगळं सुरू होत आहे.
हो.
मुख्याध्यापक आणि शैक्षणिक काम करत असताना तुमच्या घराण्यामध्येच आता राजकारण आहे गेले तीस ते चाळीस वर्षे. आता त्याचीच संधी तुम्हाला मिळाल्यानंतर जत तालुक्याचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी तुम्हाला आता उमेदवारी दिलेली आहे जिल्हा परिषदची. एकंदरीत काय कशा पद्धतीनं तुमचं आता कार्य सुरू आहे?
सर आता एक तीन महिना अगोदर महिला आरक्षण पडल्यावर मग आमच्या ते गावात सगळीकडे तुम्हीच उभार असं अपेक्षा होता.
हं, हं. हां, हां. हां.
लोकांच्या अपेक्षेप्रमाणे मी उभारलेला आहे आणि प्रत्येकांच्या माझ्यासोबत त्यांनी मला धीर हे पाठिंबा द्यायला लागले, तुम्ही आहे मॅडम करा.
हां. हां. हं.
मग मी पण आता एवढा दिवस मी शिक्षण क्षेत्रात काम केलेलं आहे, आतापासून मी समाजकारण राजकारण सगळं बघणार आता.
हं. मग तुम्हाला पण इंटरेस्ट आहे त्याचा?
हो आहे की सर.
हां, सगळे फिरताय तुम्ही आता.
हां हां मला अगोदरपासून वीस वर्षापासून आहे सर.
आहेच.
हां
हां, संख जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये तुम्ही फिरत असताना कुठल्या कुठल्या समस्या आहेत तुमच्या संघात?
भरपूर आहे सर समस्या.
हां, हां.
आमच्या तालुक्यात असं आहे ना, भरपूर समस्या आहेत.
हां. हं.
एक शेतीचे पाणी समस्या, आता तर पाणीचे प्रश्न मिटलेला आहे.
हं, हं, हं. हं, हं.
आता आमदार साहेबांनी काय केले, दोन हजार सव्वीस आता सव्वीस मध्येच डिसेंबर पर्यंत पाणी देणार आहे.
हं. हं, हं.
ते एक आमचा मोठा प्रश्न होता, ते आता
हं. हां. शेतकरी खुश आहेत मग?
हो.
हं, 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 हं.
आणि सर पाणंद रस्त्या ते पण आमदार सांगितले, कुठं तुम्हाला रस्ते पाहिजे सगळं मी करून देणार आहे, ते पण सांगितले.
हां. हं. हं, हं.
आणि आरोग्याच्या समस्या, आता सरकारी दवाखाने, आता आमच्या संख गावाला आमदार साहेब काय करणार आहे, पाच कोटीचे निधी देणार आहे सरकारी दवाखाना.
हं. हां. हं. हां, एक वेगळं मोठं उपकेंद्र होणार आहे.
हो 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 मोठा.
हां. त्याबरोबर आता आरोग्याचा विषय निघाला तर ग्रामीण भागातील आरोग्याच्या अनेक समस्या आहेत.
हम्म
छोट्या मोठ्या गावामध्ये अजून उपकेंद्र नाही आहेत, त्यामुळे आरोग्य सेवा पोहोचली नाही.
हम्म
त्यासाठी तुम्हाला असं वाटतंय का प्रत्येक गावात एक छोटं उपकेंद्र असावं?
आम आमच्या सर बीजेपी पक्षाचे एक आता महाराष्ट्र सरकारचे एक धोरणच आहे, तिथे गाव तिथं दवाखाना.
हं. हां, गाव तिथे दवाखाना.
हा त्या हम्म हो हो आहे.
हं. त्यानंतर पाच लाखापर्यंत मोफत सुविधा आहेत, रेशन कार्ड जर तुम्ही दिला तर यासाठी तुमचा आता काय प्रयत्न राहील? शिबिर वगैरे घेणार आहे तुम्ही?
हो घेणार आहे सर.
हां, हं.
आता सर प्रत्येक गावात आणि सरकारी दवाखान्यापासून प्राथमिक आरोग्य केंद्रापासून आम्ही प्रत्येक घरात पोहोचणार आहे, प्रत्येकांच्या काय समस्या विचारणार आहे.
हं, हं. हां. हं.
आता मी प्रचारला गेल्या वेळे ना ते भरपूर लोक सांगितले असं आमचा प्रश्न आहे, तुम्ही हे करा म्हणून.
हं. हां. हं. हं.
मग आम्ही पूर्ण ते प्रश्न सोडवणार.
तुम्ही ते सोडवणार आहे प्रश्न आणि जिल्हा परिषदेमध्ये ते विषय तुम्ही मांडणार आहे.
हम्म हां
हां, आज जर बघितलं तर संख जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदच्या मराठी शाळा असतील किंवा कन्नड शाळा असेल, त्या अनेक शाळा काही ठिकाणी मोडकळीस आलेल्या आहेत.
हम्म
काही शाळांना कंपाऊंड भिंत नाही आहे, काही शाळेमध्ये अजून कॉम्प्युटरायझर नाही आहे. त्यासाठी तुमचा काय प्रयत्न राहील?
हां सर, हे तर मला प्र खूप महत्वाचे आहे.
तुम्ही स्वतः शैक्षणिक क्षेत्रात आहे.
मी शिक्षक असल्यामुळं मला पूर्ण माहीत आहे.
हां.
आणि प्रत्येक मी जिल्हा परिषद शाळेमध्ये आता इलेक्शन ड्युटीला वगैरे फिरत असताना मी प्रत्येक शाळेत भेट दिलेला आहे.
हं, हं. हं, हं.
तिथे एक एक पण सुविधा नाही सर.
हं.
पिण्याचे पाणी नाही मुलांना आणि ग्राउंड नाही, क्रीडांगण नाही आणि शिक्षकासाठी पण मुलासाठी पण शौचालय नाही प्रत्येक शाळेमध्ये.
हां. हं, हं. <clears throat> हां, हां.
एक महत्त्वाचा प्रश्न.
हां, हां.
आणि शिक्षक नाही आणि आणि रूम पण नाही, क्लासरूम पण नाही, शिक्षक पण पुरेसे नाही, त्यामुळे भरपूर समस्या आहे.
हं. रूम पण नाही. हां, हां. <clears throat>
मी पूर्ण शिक्षण क्षेत्रासाठी पण मी वेळ देणार आहे, त्यांना पण प्रयत्न करणार.
हं. हं. त्या शाळा मॉडेल स्कूल वगैरे करण्यासाठी किंवा कॉम्प्युटर्स करण्यासाठी असा प्रयत्न राहील तुमचा?
हम्म. हो आहे.
हां. का
अगोदर सर भौतिक सुविधा पूर्ण करणार आणि आता तर मॉडेल स्कूल आहे थोडं थोडं, आणि ते सगळ्यांना माझी एक इच्छा आहे सगळं मॉडेल स्कूल होऊ दे, त्यासाठी मी प्रयत्न करणार.
हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म. कारण विद्यार्थी शिकलं तर देश, देश टिकेल.
हम्म. हा हा आता सर मी प्रचारला गेले ना, प्रत्येक गावात प्रत्येक घरात माझे विद्यार्थी, त्यांनीच मला मॅडम तुम्ही उभारले म्हणून आम्हीच करणार असं म्हणतात.
हां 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 हां.
हा हो हो भरपूर आहे.
तुमचे माजी विद्यार्थी सगळे आता प्रचाराला लागलेले आहेत.
प्रत्येक तीस चाळीस गावात प्रत्येक ठिकाणी माझे विद्यार्थी आहेत, आमच्या शाळेचे विद्यार्थी, त्यांनी सगळं म्हणतात मला.
हां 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 हां. हम्म, हम्म, हम्म. या प्रश्नाबरोबर जर आज बघितलं तर आपला देश हा शेतीप्रधान देश आहे.
हम्म.
संख मतदारसंघामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात शेती आहे. या मतदारसंघामध्ये शेतकऱ्याच्या सुद्धा अनेक समस्या आहेत. मग शेत त्या समस्या सोडण्यासाठी शासकीय योजना सुद्धा अजूनही लोकांच्यापर्यंत पोहोचत नाहीत. मग शेततलाव असेल, त्यांना कापड घालणं असेल, बी बियाणे असेल किंवा ट्रॅक्टर असेल, नांगर असेल, या योजना पोहोचत नाहीत.
हम्म.
यासाठी तुमचा काय प्रयत्न राहील?
आहे की सर, आता माझ्या जिल्हा परिषद अंडरखाली ते शेतीसाठी येणार आहे, त्यामध्ये शेत तलाव म्हणा आणि बिया वगैरे हा हा आहे प्रत्येक.
स्वतंत्र विभाग आहे कृषी विभाग. हां हां
आणि आता सर टीसीचे प्रॉब्लेम होता प्रत्येक शेतामध्ये वगैरे, ते एक आमच्या आमदार साहेबांनी प्रत्येक एक ॲडिशनल टी सी देणार आहेत, त्याचे पण काम चालू आहे.
हां टी सीचा. हां हम्म, हम्म. हम्म. हां. हम्म.
ते सोडून बिया आणि ते आणि
हम्म. ट्रॅक्टर असेल किंवा श शेतीचे अवजारे असतील, बाकीचे नांगरणे असेल, कोळपणे असेल.
हो ट्रॅक्टरचे हम्म हम्म त्याच्यासाठी पण मी निधी आहे ना, आणि सत्ता पण आमच्याच आहे.
हां.
आता निधी आणण्यासाठी काय प्रॉब्लेम होणार नाही.
जत तालुक्यात सत्ता तुमची आहे, राज्यात आहे, केंद्रात आहे, त्यामुळे मोठा निधी आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे.
हा हो हो आहे आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. निधी आणण्यासाठी मला मी प्रयत्न करणार.
गेले वर्षभर आमदार गोपीचंद पडळकर यांनी या तालुक्यामध्ये अनेक गावामध्ये विकास कामं राबवलेली आहेत.
हम्म.
तुमच्या मतदारसंघात काय काय द्यायचं त्यांनी ठरवलं?
सर आमच्या गावात आता पाच कोटीचे प्राथमिक आरोग्य केंद्र ते एक आहे.
हां, त्यामध्ये काय सुविधा आहेत मोठ्या?
त्यामध्ये सर पूर्ण एक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल म्हणतात ना, तसं येणार आहे.
हम्म. हम्म, हम्म. हां हां.
प्रत्येक डिपार्टमेंट त्यामध्ये येणार. आणि आता आम्ही इथं गावात लोकांना बाहेर जाण्याची काहीच हे नाही, इथंच हा ते पण मोफतमध्ये.
इथल्या इथं सोय होणार आहे. सगळे ऑपरेशन सगळे ऑपरेशन्स पण होणार आहेत.
हम्म हो हो पूर्ण त्यामध्ये सुविधा मिळणार.
हम्म. हम्म.
ते सोडून त्यांनी दवाखान्यासाठी एक दहा लाख रुपये निधी दिलेले आहेत, आता मंजूर झालेले आहेत.
हां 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 हां.
ते सोडून बोराड वस्तीला एक दहा दहा लाख रुपये दिले, पंधरा लाख रुपये दिलेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
आणि गुरुबसव मठाला पण दहा दहा लाख रुपये दिलेले आहेत पेविंग ब्लॉकसाठी.
हम्म, हम्म. हां,
आता पूर्ण काम झालेले आहे ते भरपूर आहे सर.
म्हणजे विकास कामाला सुरुवात झाली. हम्म, हम्म,
आता मला वाटतं एक कोटीपर्यंत आता काम झालेले आहेत.
हम्म, हम्म.
अजून एक चार पाच कोटी तर ते पाच कोटी, अजून पाच कोटी, असं भरपूर निधी आमदार साहेब द्यायला तयार आहेत.
हम्म.
त्यामुळं
आता त्यांच्या सभा देखील तुमच्या मतदारसंघात झाल्या आहेत. कुठे कुठे झाल्या सभा?
हो बरोबर, हा प्रतिसाद मिळालाय.
कुठं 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 झाल्या सभा?
<laughs> आता सर माझ्या जिल्हा परिषद केंद्रात आता संखमध्ये झाले, बोरगी आणि भिवरगी, गिरगाव ह्या गावात झालेल्या आहेत आता सभा, अजून आहेत.
कुठल्या कुठल्या गावात? हां हां. हम्म. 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 त्यांनी त्यांच्या सभेत सांगितले की तुम्ही माझ्याकडे बघून मतदान करा, विकासाचं जे आहे ते माझ्याकडे सोपवा, असं त्यांनी सांगितलंय.
हम्म हम्म मी त्यांनी काय सांगितले, मी तुमचे सेवक आहे, तुमच्या कामं करण्यासाठी मी आहे, तुम्ही काय पण सांगा मी कामं करून देणार, तसं त्यांनी सगळ्यांना आश्वासन दिलेले आहे.
हां, खरं. हां. हम्म. हम्म. हम्म.
आता आणखीन काय सुविधा पाहिजे तुमच्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आणि त्याचा काय प्रयत्न करणार तुम्ही आमदार साहेबांच्याकडनं?
अ, सर सर इथं शेतामध्ये राहणारे लोक जास्त आहेत आमच्या संख म्हणा, बाहेर पण म्हणा, गावापेक्षा जास्त शेतात राहतात.
हां हां हो हं.
त्यामुळे त्यांचं एकच मागणी आहे, आम्हाला काही नको, पाणंद रस्ता आहे ना सगळं त्याचं पूर्ण करायचं, ते एक महत्व
हं. हं. हां हां हां. पाणंद रस्त्याला आता स्वतंत्र निधी सुद्धा मंजूर केलेला आहे शासनाने.
आमदार साहेब दिलेला आहेत आता.
हां.
आणि मी पण आता गल्लीत रस्ता वगैरे आहेत तिथं पण रस्त्याचे काम आहे आणि पेविंग ब्लॉक बसवायचं, पिण्याचे पाणी एक महत्त्वाचा प्रश्न आहे, ते सोडून आरोग्याचं आणि शिक्षण असं वेगवेगळ्या क्षेत्रात मी सगळीकडे लक्ष देणार आहे.
हं. हं. आता जर बघितलं तर तुमच्या विरोधात महाविकास आघाडीचा एक उमेदवार आहेत, त्यासुद्धा महिला शिक्षिका आहेत.
हं. हं. हं, हं.
त्यानंतर जनस्वराज्य शक्ती पक्षाच्या वतीने एक महिला आहेत, त्यानंतर शिवसेना शिंदे गटाच्या वतीने एक महिला, अशी चौरंगी लढत आहे.
हं. हं. हो.
तुमची कशी लढत होईल म्हणजे?
लढत मी तर कुणाला बघितच नाही सर.
हां हां तुमचं काम पोचवणार आहे जनतेसमोर.
मी आणि माझ्या काम माझ्या मी लोकांसाठी, हां, मी सगळ्या लोकांपर्यंत मी पोहोचणार.
हां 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 तुमची भूमिका सांगणार.
मी काय करणार आहे ते तेवढंच. हां, मी कोण उभारले काही बघितलंच नाही.
हां हां
माझ्या पूर्ण लोकांपर्यंत पोहोचवायचं, त्यांचे काम काय आहे ते विचारणार आणि माझ्या मी काय करणार ते सांगणार, एवढा मी विचार केला आहे.
हं, हं, हं. हां. संख मतदारसंघात सुद्धा अनेक गावामध्ये महिला बचत गट आहेत.
हं.
महिला बचत जवळजवळ तुमच्या संख मतदारसंघावर तीनशे ते चारशे महिला बचत गट आहेत.
हं.
त्यांच्यासाठी काय असं एखादं योजना असेल, जिल्हा परिषदेमध्ये उमेद म्हणून एक संस्था आहे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून चालणारे, त्यांच्या माध्यमातून महिला बचत गटांना प्रशिक्षण दिलं जातं, त्यांना शेळी मेंढीचं दिले जाते किंवा त्यांना बचत गटाला पैसे दिले जातात, जेणेकरून मग लोणची व्यवसाय असेल, पापड व्यवसाय असेल, शेंगाच्या पोळीचा व्यवसाय असेल, लाडूचा व्यवसाय असेल, अशासाठी काय तुमचा प्रयत्न राहील?
हं. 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 मी एक दहा वर्षापासून अगोदरच केलेलं होतं सर ह्याच्यासाठी प्रयत्न, अजून सुद्धा माझे प्रयत्न आहे.
हां हां
आता तर आमच्या प्रधानमंत्रीच्या कौशल विकास योजनेमध्ये पण ते आहेत.
हं. हां हां
आता मी गावामध्ये ऑलरेडी सुरू केलेलं आहे, रजिस्ट्रेशन वगैरे झालेले आहे.
सुरू केलंय म्हणजे तुम्हाला माहीत आहे त्यातलं.
हां, आणि महिला वर्गासाठी मी भरपूर कामं करणार आहे.
हां हां किती महिला आहेत तुमच्या ह्याच्यामध्ये?
मी त्यांनी ह्याच्यात जास्त आहे सर, पन्नास टक्के महिला आहेत.
हां हां नाही, तुम्ही आता जे सुरू केलं आहे तुमच्यावर किती महिला जोडल्या गेल्यात आता?
हां, प्रत्येक आता सर शंभर महिला आता रजिस्ट्रेशन केलेलं आहे संघमधलंच, अजून वाढवणार आहेत.
हां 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 त्या महिलांना एकत्रित करून तुम्ही त्यांना एक वेगळा व्यवसाय देणार आहे.
हं. हं, हं. हो.
त्यानंतर जर बघितलं तर शेतीबरोबर एक जोड व्यवसाय आहे, तो म्हणजे मग कुक्कुटपालन असेल किंवा शेळी मेंढी पालन असेल किंवा अशा पद्धतीच्या सुद्धा योजना जिल्हा परिषदेकडे आहेत, पण त्या लोकांच्यापर्यंत पोहोचत नाहीत.
हं. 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 हं.
ह्यासाठी तुमचा काय प्रयत्न राहील?
अ, मी प्रत्येक गावात एक आता माझ्या संघमध्येच एक ऑफिस काढणार आहे.
हां
त्या ऑफिसमधनं मी सग प्रत्येक गावात पोहोचवणार आहे काय काय आहे आणि तुमच्या त्यांना सगळ्यांना एक एकदा बोलवून सांगणार आहे तुमचे काय समस्या आहे, कृषी क्षेत्रात काय आहे, आरोग्य क्षेत्रात काय, शिक्षण क्षेत्रात काय, ते पोहोचवण्यासाठी मी प्रयत्न करणार.
हां हं. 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 हां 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 याबरोबर आता गेले पाच दिवस तुम्ही प्रचाराला बाहेर पडताय.
हं.
सकाळी किती वाजता बाहेर पडताय प्रचाराला?
सकाळी मी सर सातला.
तुमच्याबरोबर कोण असते? तुमचे पती असतात?
आमच्या पती पण एकदा त्यांनी वेगळं जातात, मी आणि आणि सर असं आमच्या वेगवेगळ्या क्षे आम्ही एक पन्नास गट आहे.
हां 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 तुमच्याबरोबर महिला किती असतात? हां पन्नास गट आहे तुमचा.
हं, हं.
सकाळी मग तुम्ही किती वाजता बाहेर पडताय?
त्यांनी माझ्यापेक्षा त्यांनी पुढाकार आहे.
आहे मॅडम तुमच्यासोबत एक दहा बारा दिवस आम्ही तुमच्यासोबत असणार, सगळं तुम्ही तुम्ही आमच्यासाठी एवढं करायला आले, आम्ही पण करतो म्हणून त्यांनी पाठिंबा द्यायला.
हां. सकाळी किती वाजता बाहेर पडताय?
आम्ही आठला सर.
आठला बाहेर पडताय.
हां हं.
मग नाश्ता वगैरे बाहेर करताय आणि दुपारी जेवण पण बाहेर करताय.
हां, जेव जेवण दहापर्यंत होते सर एकदा.
संध्याकाळी किती वाजेपर्यंत प्रचार करताय? हां, संध्याकाळी दहापर्यंत करताय प्रचार.
सभा वगैरे असतात.
सभा, हां, सभा पण अटेंड कराल.
प्रत्येक एक गटाला वगैरे भेटायचं असते काय.
हां. हम्म, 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 हम्म. अं, तुम्हाला तुमची ओळख मतदारसंघामध्ये सांगण्याची गरज नाही. याचं कारण असं आहे की अं, तुमचे जे सासरे होते ते माजी सभापती आहेत, आर के पाटील गेले तीस चाळीस वर्षे अं, राजकारणामध्ये सक्रिय आहेत आणि सगळे बऱ्यापैकी पदं तुमच्या घराण्यातच होते.
हं.
त्याचा काय म्हणजे लोकांमध्ये कसा इम्पॅक्ट आहे त्याचा, म्हणजे लोक कसं हे करतात?
सर आर के पाटील सरांच्या एक प्रामाणिकपणा आणि एक त्यांचे पारदर्शक आड आहेत ते तर सगळं लोकांना माहित आहे.
हां हां हं.
मी पण तसंच त्यांच्या पावलावर पाऊल ठेवूनच मी पण जाणार आहे.
हां, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून तुम्ही काम करणार. हां.
आणि मी सांगितलं ना अगोदरच, आमचे विद्यार्थी सगळं भरपूर आहेत, त्यांनीच मला ओळखतात.
हं.
मॅडम मी विद्यार्थी आहे.
सर तुम्ही गेल्यानंतर अ, स्वागत कसं होते लोकांचं?
हां, हो हो, हा मॅडम मी विद्यार्थी आहे म्हणतात त्यांनी गेल्या गेल्यावर.
हं, हं.
हां मॅडम तुम्ही उभारल्या म्हटलं आम्ही सगळं तुम्हाला पाठिंबा देणार, आम्ही प्रयत्न करणार.
हां, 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 हां. हं.
प्रत्येक घरात गेल्यावर विद्यार्थी मला भेटायला लागले.
हं, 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 हं. अ, जर एकंदरीत बघितलं तर आता अ, संखसारखी ग्रामपंचायत आहे, मोठी ग्रामपंचायत आहे, तर त्या माध्यमातून सुद्धा गावामध्ये अनेक ठिकाणी अस्वच्छता आहे आणि अशा तक्रारी सुद्धा भरपूर आहेत. तर तुम्ही निवडून आला आल्यानंतर यासाठी काय वेगळा निधी आणून अ, प्रत्येक गाव स्वच्छ सुंदर होण्यासाठी काय प्रयत्न राहील तुमचा?
मी सर बघितलं तर प्रचारामध्ये मला छोट्या गावापेक्षा आमच्या संख गावच लय माग आहेत.
हां. हां.
प्रत्येक एक गल्लीमध्ये गेले, हां भरपूर सर अस्वच्छता.
अस्वच्छता आहे. हां. हं.
काल मी गेलेला होता तिथं काय सर ते कसं राहतात मलाच अजून एक प्रश्न पडलेला आहे.
हां, हां, हां. वास येतो तिथं.
हां हां एवढं गाणं येतं आणि काही स्वच्छ नाही, काही नाही.
हं. हं. हं.
लोक लय त्रास आहे त्यांना. एक पेविंग ब्लॉक बसवलं नाही, रस्ता नाही, काही नाही, गटारचे पाणी हेच हेच बाहेरच येतात तसंच.
हं. हां. हं.
त्यामुळं जिल्हा परिषद गटात आहे ना तिथं एक निधी म्हणून एक आहे, मी त्यासाठी आता प्रयत्न करणार.
हं, हं. हां. हं.
ते ते गल्ली हां हां विशेष निधीमधनं ते आणून ते गल्ली एक सुधारणा, असं प्रत्येक गल्ली आहे सर.
वेगळा विशेष निधी आहे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून. हां. हं. हं.
एक मी उदाहरण सांगितले, प्रत्येक संख गावात पिण्याचे पाणी नाही सर, लोक हे पैसे घेऊन आणतात.
हं. पिण्याचं पाणी तर मिळतंय स्वच्छतेत? अरे बाप!
पिण्याचे पाणी नळाचे पाणी आहे ना ते पण घाण आहेत, ते प्यायला योग्यच नाही.
अरे बाप! हं. हं.
आणि प्रत्येक मी गावात हे आणि गल्लीत फिल्टर वगैरे बसवायचं, त्यापेक्षा आमचे पेयजल योजना आहे की राष्ट्रीय, ते पाच कोटीचा निधी आहे, ते एक मी आणण्यासाठी प्रयत्न करणार.
हं. हां. हं, हं. हं. हां. त्या माध्यमातून स्वच्छ पाणी देणार तुम्ही लोकांना.
हम्म हम्म फ्रीमध्ये.
हां. त्यानंतर अनेक जे गरीब लोक आहेत त्यांना घरकुलच्या योजना सुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत.
हम्म हो.
मोफत घर द्यायची योजना आहे अ, जत पंचायत समितीच्या माध्यमातून, पूर्वी त्याला प्रधानमंत्री घरकुल योजना असं म्हणायचे.
हम्म.
त्याचं काय नियोजन आहे डोक्यात तुमचं म्हणजे?
आता सर आमदार साहेबांनी सांगितलेलं आहे प्रत्येक आमच्या आणि प्रधानमंत्रीचे एक स्वप्न आहे, प्रत्येक एक लोकांना एक घर पाहिजे म्हणून.
हां, हां. हं. हं. घर पाहिजे आणि प्रत्येक घरात मोफत पाणी पाहिजे स्वच्छ.
हां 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 ते एक मी पण त्या प्रयत्नच करणार.
हां.
आणि आमदार पण सांगितले साहेब, त्यांनी पण घर आणि जागा दोन्ही देतो.
हं, हं, हं. हं. हं.
मी पण घरकुल योजना, कोणाकोणाला घर नाही त्याच्यासाठी मी प्रयत्न करणार.
हं. हं, हं. अ, एकंदरीत आता तुमचा जवळजवळ तीन ते चार दौरे तुमच्या संख जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये झालेले आहेत.
हं. हं.
आता अगदी शेवटच्या टप्प्याकडे आलाय तुम्ही. आता सात तारखेला मतदान आहे, पाच तारखेपर्यंत प्रचाराचा शेवटचा दिवस आहे.
हं, हं. हं.
आज दोन तारीख आहे, राहिले तीन दिवसात. ह्या तीन दिवसामध्ये कसं म्हणजे लोकांना परत कनेक्ट करणार आहे तुम्ही?
वेळ कमी पडायला लागला सर.
हां हां
लय मोठा आहे आमचे संख गावात मोठा आहे आणि प्रत्येक गावात तेरा गाव असल्यामुळं प्रत्येक एक गावला मग एक दिवस तर द्यावं लागतं मला.
हम्म हम्म
आता ऑलरेडी आम्ही सगळीकडे पोहोचलेले आहेत.
हां
अजून एकदा मी जाणार सगळ्यांना, हां, प्रत्येक घरात मी जाणार, प्रत्येकाला मी भेटणार, त्यांचे काय समस्या पण असू दे, मी त्यांना तुमचे काय समस्या आहे ना मी ते पूर्ण करणार.
शेवटचे शेवटचा दौरा करणार आहे तुम्ही. हां हम्म हम्म सगळ्या समस्या लिहून घेतल्या तुम्ही आता?
हम्म, लिहून घेतलं सर.
हां, येणाऱ्या पाच वर्षामध्ये ते तुम्ही आमदार साहेबांच्या माध्यमातून सोडण्याचा प्रयत्न करणार आहे.
हां, हो हो. हम्म, हम्म,
आणि काय करता येईल? तुम्ही एवढं उच्च विद्याभूषित आहे. आज जर बघितलं तर अनेक उच्च विद्याभूषित ज्या महिला आहेत, नोकरी करणाऱ्या महिला असतील किंवा डॉक्टर असेल, हे असेल, ते राजकारणाकडे यायला तयार नाहीत.
हम्म.
याचं कारण असं आहे की राजकारण म्हणजे असं नको वाटेल लोकांना. त्यामुळे तुम्ही एवढ्या उच्च विद्याभूषित असताना सुद्धा, मुख्याध्यापक असताना सुद्धा ह्या राजकारणामध्ये आलाय, याचा निश्चितपणे कसा फायदा होईल मतदारांना?
नाही सर, मला पण अगोदर असंच वाटत होतं सर, कसं आहे राजकारण, हां नाही सर असं नाही, एक सेवा म्हणून आम्ही करायचे आणि राजकारण म्हणजे तर आम्ही विकास केले तर कोण आम्हाला हे आम्ही हां हां ठेवणारच नाही.
हां, कशाला आपण ह्यात पडायचं? हां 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 नाव ठेवणार नाहीत.
आम्ही सगळ्या लोकांचे काम केले तर त्यांनीच आम्हाला पाठिंबा देणार, तुम्ही उभारा मॅडम असं म्हणणार. आम्ही मी तर काय करणार, पूर्ण काम विकासासाठी मी प्रयत्न करणार.
हे काम करत असताना तुमचे सासरे असतील किंवा तुमचे पती असतील, ह्यांचा कसा तुम्हाला म्हणजे सहकार्य लाभलाय तर?
हम्म. सगळ्यांचा साथ आहे सर, प्रत्येक एक मुलापासून म्हणते मी.
हां, तुमचे आता टीचर्स असतील, तुमचे सहयोगी शिक्षक असतील.
<laughs> हां, सगळेच सर, मी सांगितलं ना, विद्यार्थी, शिक्षक, संस्थाचे आणि आमचे सासरे आणि माझे पती आणि माझ्या मित्रमंडळ, सगळं सगळ्यांनी मला दिवस पण रात्र माझ्यापेक्षा त्यांनी प्रयत्न जास्त करायला आले.
हम्म. हां. हम्म. हम्म. हां, म्हणजे शंभर टक्के निवडण्याची हमी आहे तुमची.
हां, हो, आम्ही आहे सर, विजय निश्चित आहे.
त्यामुळं विकासाचं हां विकासावर ठेवून तुम्ही पाच वर्षात काम करणार आहे तुम्ही.
मी सांगितलं ना तुम्हाला, माझ्या कोण उभारले मी बघितलंच नाही.
हां हां हां
माझा एकच उद्देश आहे, मी विकासाचे काम करणार, त्या प्रयत्न करायला लागले.
हां हां सांगली जिल्हा परिषदचं जे अध्यक्षपद आहे ते ओपन महिलासाठी सध्या ओपन आहे.
हम्म.
जत तालुक्यामध्ये नऊ जिल्हा परिषद सदस्य आहेत.
हम्म.
समजा जर भाजपनं तुम्हाला निवडून संधी दिली तर तुम्ही ते सक्षमपणे करायला आहे इच्छुक?
हम्म. हो सर, करणार. कसं आहे, योग असते, बघू बघूया ते काय काय होते. आणि मी तर पूर्ण हा हा संध्या आणि एक सर ते एक माझ्या सेवा म्हणून मी घेणार आहे ते.
जिल्ह्यात काम करायला संधी मिळेल तुम्हाला? यापूर्वी तुमच्या संघाला दोन पदं मिळाली होती, त्यामुळे तिसऱ्या पदाच्या रूपानं तुम्हाला जर जिल्हा परिषद अध्यक्ष मिळाला तर पहिल्यांदा काय करणार आहे तुम्ही?
हम्म. हम्म. पहिल्यांदा सर सांगितलं ना मी, प्रत्येक क्षेत्र, आरोग्य क्षेत्र म्हणा, शिक्षण क्षेत्र, कृषी क्षेत्र आणि पिण्याचे पाणी, सगळं ह्याकडे मी लक्ष देणार आहे.
हां हां ह्या पंचसूत्र डोळ्यासमोर ठेवून तुम्ही काम करणार.
हम्म, हम्म, हम्म.
धन्यवाद. हे होते माझ्या समवेत संख जिल्हा परिषद मतदारसंघाच्या भाजपच्या ज्या उमेदवार आहेत सौ कविता किरण पाटील यांनी गेल्या पंधरा ते वीस मिनिटांमध्ये येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपण या मतदारसंघासाठी काय करणार आहोत, कुठल्या कुठल्या योजना लोकांच्यापर्यंत आपण थेट गावगाड्यापर्यंत नेणार नेणार आहोत याची संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. जिल्हा परिषदचं पद हे सध्या ओपन अध्यक्षपदासाठी ओपन आहे, त्यामुळे जर संधी भाजपनं दिली तर आपण सक्षमपणे अध्यक्षपद आपण घेऊ आणि विकासात्मक आणि लोकांच्यापर्यंत त्याचा उपयोग करू अशी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. मॅडम नमस्कार. अगदी तुम्ही प्रचार करत असताना सुद्धा वेळात वेळ काढून या ठिकाणी येऊन तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल टी व्ही वन मराठीकडून मी तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद sir.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.